नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
कुठली प्रशासनाची, महसूल प्रशासनामध्ये, पोलीस प्रशासनामध्ये, महानगरपालिका प्रशासनामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे, मला वाटतं जगाच्या पाठीवर कुठे दिसणार. ती महानगरपालिका फक्त लुटायला आलेली आहे. महानगरपालिका होऊन काय मिळालं आम्हाला? फक्त टॅक्स मिळाले. कुठलीही सुविधा कॉर्पोरेशन रूल प्रमाणे मालेगावकरांना मिळत नाही. भरमसाठ वाढलेली पाणीपट्टी, भरमसाठ वाढलेली घरपट्टी, अनियमित साफसफाई, आज जिकडे तिकडे पावा घाणीचं साम्राज्य. ही महानगरपालिका कोणासाठी केली आणि कशासाठी? फक्त अधिकाऱ्यांसाठी? अहो, प्रशासक राजवट 3 वर्षापासून आहे. काय केलं या प्रशासकाने? फक्त टक्केवारीचे कामं केले. जनहिताचे कामं कोणते केले? टक्केवारी, जिथे फायदा तिथे वायदा. फार गोड बोलतोय. गोड बोलणारी जपान मशीन मालेगाव महानगरपालिका आयुक्तमध्ये, जपानमध्ये एक मशीन आहे, आओ आओ welcome, जाओ जाओ, आओ आओ welcome. ती मशीन या मालेगावला आणून बसवली आणि ती मशीन कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करते. तो इशारा करतो आणि ही मशीन चालते. ज्या दिवशी सेल डाऊन होती त्या दिवशी मशीन बी बंद होऊन जाईल.
मालेगाव शहरातील विविध समस्यांसाठी सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने आज या ठिकाणी रामदास काका बोरसे यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. मालेगाव शहराचा वैभव असलेला ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याचं विद्रुपीकरण असेल, मोसम नदीत येणारं रक्तमिश्रित व केमिकलयुक्त पाण्याचा विषय असेल, मालेगाव शहरात वाहतूक कोंडी सातत्याने होत आहे, त्यासाठी पार्किंग झोनची निर्मितीचा विषय असेल, मोकाट जनावरांच्या उपद्रवामुळे वाढत्या अपघातांचा विषय असेल, शहरात स्वच्छतेचा विषय असेल, त्याचबरोबर वाढत्या चोऱ्यांकडे लक्ष देण्यासाठी पोलीस प्रशासनाला वारंवार सूचना करून देखील योग्य ती कारवाई होत नसल्यामुळे जे सोनसाखळी चोरांचा बंदोबस्त होत नाही, मोबाईल हिसकावून पळणाऱ्यांचा बंदोबस्त होत नाही, त्याचबरोबर देवालयांमध्ये मोठ्या प्रमाणावर गेल्या काही दिवसांमध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, ते चोर पकडले जात नाही, त्यांच्याकडचा मूल्यमाल हस्तगत केला जात नाही. अशा विषयांसाठी आज या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. याची दखल घेऊन तात्काळ कारवाई व्हावी. त्याचबरोबर मालेगाव शहराच्या कायदा सुव्यवस्थेच्या हितासाठी गेल्या अनेक वर्षापासून जी मागणी होत आहे पोलीस आयुक्तालयाची, ती मंजूर करण्यात यावी आणि शहरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक लोकसंख्येच्या हिशोबाने पोलीस बल उपलब्ध करून द्यावे अशी मागणी या ठिकाणाहून आम्ही करू इच्छितो. महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गेल्या अनेक वर्षाच्या मागणीनंतर या ठिकाणी भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्याची नियुक्ती केली आहे. मला वाटतं मालेगाव शहराची कायदा सुव्यवस्था सुदृढ व्हावी यासाठी IPS अधिकाऱ्याने कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता मोठ्या प्रमाणावर मालेगावात विक्री होणारा कुत्ता गोळीचा विषय असेल, गांजा किंवा इतर अंमली पदार्थांचा विषय असेल, याच्यावर कर्तव्य निष्ठेने कठोर कारवाई करावी व शहरातील बेकायदेशीर कत्तल रोखावी अशी मागणी या ठिकाणून आम्ही करू इच्छितो.
बेमुदत उपोषणसाठी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. मालेगाव शहरातील आम जनता प्राप्त परिस्थितीवर समाधान मानत असते, पण त्या जनतेच्या जर काही समस्या असतील, त्या जनतेच्या काही मागण्या असतील, त्या शासनाने त्याची दखल न घेतल्यामुळे आम्हाला आज हा बेमुदत उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. दिनांक 7 रोजी, दिनांक 7/5 रोजी बकरी ईद सणानिमित्त लाखो लिटर रक्तमिश्रित पाणी मोसम नदीमध्ये सोडण्यात आलं. त्या टायमाला आम्ही आंदोलन केलं होतं. एकमेव पूर्ण मालेगाव शहर साक्षीदार आहे. त्याची दखल सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी घेतली आणि 17 तारखेला मंगळवार रोजी नाशिक येथे मिटिंग आयोजित केली. त्या मिटिंगमध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की यांच्या समस्या जटिल आहेत आणि त्या तुम्ही का मार्गी लावत नाही, वेळोवेळी यांना आंदोलन करावं लागतं, तुम्ही याच्यावरती खुलासा करावा.
त्या टायमाला आयुक्तांनी सांगितलं, साहेब आम्ही काही हरकत नाही, यांच्या समस्या 15 ते 20 दिवसात मार्गी लावून टाकतो. एवढं बोलल्यानंतर तिथे न थांबता परत यांना प्रश्न विचारला अभियंताला का तुम्ही अभियंता आहात, किती दिवसापासून कार्यरत आहात, तुम्हाला फक्त टक्केवारीमध्ये इंटरेस्ट आहे का, शहरातले इतर कामं करण्यात इंटरेस्ट नाही का, असं सज्जड शब्दात यांना खरसवलं आणि जिल्हाधिकारी साहेबांनी बोलल्यानंतर सुद्धा यांच्यावरती कुठलाही परिणाम झाला नाही. आमच्या आयुक्त साहेबांची प्रतिक्रिया त्याच्यावर अशी आहे का फक्त बोलले, बाकी काय केलं म्हणे. तर त्या टायमाला जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं होतं का प्रांत साहेबांनी 15 दिवसात अहवाल पाठवता आणि यांच्यावरती रीतसर आम्ही कारवाई करू. अद्यापर्यंत जिल्हाधिकारी साहेबांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून मालेगाव शहरात महानगरपालिकेच्या विविध समस्या आहेत. रक्तमिश्रित पाणी, भुईकोट किल्ल्याचे विद्रुपीकरण, मोकाट जनावरं, आजपर्यंत पार्किंग नाही, तसेच आजपर्यंत साफसफाईचा जो मिजाज पाहिजे तो होत नाही, केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये येतं, रक्तमिश्रित पाणी येतं, या समस्या कायम आहेत. त्याच्यासाठी आम्ही आज आहोत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही आमच्या माध्यमातून सांगू येतो, आमच्या समस्या मांडतो तर आमच्या बहिणी आया बहिणी सुरक्षित नाही, आमचे देवालय सुरक्षित नाही. आया बहिणी जर रस्त्याने जातात तर त्यांच्यावरती सोनसाखळी म्हणून चोर आघात करतो आणि गळ्यातून हिसकून घेतो. हेल्मेट घालून येतो, पोलीस सांगतात तो हेल्मेट घातलेला होता. जेव्हा मी स्वतः छावणी पोलीस स्टेशनला गेलो कंप्लेंट द्यायला, एका महिलेची म्हणजे आमचे मित्र सुभाषजी गायकवाड यांच्या पत्नीची सोनसाखळी गेल्यानंतर मी तिथे पोहोचलो आणि त्यांना सांगितलं का तुम्हाला यांची कंप्लेंट घ्या. म्हणजे साहेबांना अजून टाइम आहे, 1 तास लागतील. ठीक आहे. मग कॉन्स्टेबल म्हटलं तुम्ही काय करता? हा, तर अनेक तक्रारी मालेगाव शहरवासियांच्या आहे. मोबाईल चोर, मोटरसायकल चोर, सोनसाखळी चोर, बेकायदेशीर गुटखा विकणे, बेकायदेशीर गांजा विकणे, बेकायदेशीर सट्टा बेटिंग अशा अनेक समस्यावरती पोलीस प्रशासनाने कायद्याने काम केलं पाहिजे. पण कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन कुठेही काम करताना दिसत नाही. मंदिरांमध्ये चोऱ्या होत आहेत मोठ्या प्रमाणात. चोरांनी या मालेगाव शहरात धुमाकूळ घातला आहे. मग कायदा ही शिल्लक नाही का? कायदा नावाची वस्तू फक्त कागदावर आहे का? यांनी त्वरित त्याच्यावर कायदेशीर कारवाई केलं पाहिजे. आमचे देवालय सुरक्षित पाहिजे, आमच्या आया बहिणी सुरक्षित पाहिजे, मोबाईल हिसकवल्याने गेला पाहिजे, कटरने वार करून जो मोबाईल चोर चोरी करतो त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. एवढंच पोलीस प्रशासनाला आमचं सांगणं आहे.